मी नांदेडहून बोलताय मी.
अच्छा,
ना
कुठून बोलताय?
मी इथे नांदेड तालुक्यामधून बोलतो.
अच्छा सर, तुमचा आवाज आहे ना असा भिंगल्यासारखा आवाज येतोय, रेंजमध्ये येऊन बोलता का?
नांदेड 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 जिल्ह्यामधून बोलतो.
अच्छा,
हा, आवाज आहे.
बोला ना म्हणलं.
एक अडचण होती, काम केलं तर पैसे नाही साहेब.
बोला ना, काय विषय?
इथे लाईटचं काम केलं आहे. लाईटचं आपलं पोल राहते ना काम.
हां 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 हां.
एक महिने 2 महिने काम केलं आहे काय काम आपलं साईडवर.
हम्म, हम्म, हम्म.
गाडी होती आपली एक गेट.
अच्छा.
एका महिन्याचे पैसे दिले आणि एका महिन्यात दुसऱ्या पैसे म्हणजे फोन करतो आलाय. महिना होऊन गेला काम करून. फोन मध्ये फोन करतो आलाय, रोजला बिना आलाय, जसं तसं होऊन चाललं.
हम्म. अच्छा, किती पेमेंट अडकलंय?
पैसे कामं झालं. माझ्याकडे गाडीचं 30,000 रुपये आहे ना. माणूस 7 दिवस 6 दिवस काम केलं आहे त्याच्या गाडीवर, त्याच्या ऑर्डरवर.
अच्छा,
त्याच्यामध्ये 1000 रुपये टाकले आहे ना, 1000-1200 रुपये.
टोटल किती पेमेंट आहे?
टोटल टाकलं तर 30 आहे आणि 30 ना एक आठ होतं 1,500 रुपये टाकले त्याने.
अच्छा अच्छा.
कामाचे आणि 4 6 दिवस काम केलं, 700 रुपये मला एक ड्रॉ मिळतो त्याच्या गाडीवर.
हम्म, हम्म. अच्छा, ठीक आहे. ठीक आहे. नाव काय त्या समोरच्या व्यक्तीचं?
विशाल सूर्यवंशी.
विशाल सूर्यवंशी.
हा, नांदेड.
अच्छा, मग एक महिन्याचं पेमेंट अडकलंय, कॉल केल्यावर काय बोलतोय?
काम केल्यावर एकच बोलतोय, बोलले की नाही कसं काम झालं नाही, म्हणजे झालं नाही साहेब. मध्ये गाडी होती त्याच्या सुपरवायझर होती, मास्टरची होती. आता म्हणजे गाडी एम दिली होती त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला थोडे कामच झालं नाही, काही झालं नाही, कामच केलं नाही, वाट लावले, काम करता करून घेतले.
हम्म, हम्म.
आणि परत तो म्हणायला लागले की तुम्ही कामच केलं नाही, हेच केलं तेच केलं, मग काम बरोबर झालं नाही, पैसे कुठे देऊ नाही, मला फोन करतो. काय करू
नंबर आहे का समोरच्या व्यक्तीचा?
आहे की साहेब नंबर? फोन लावले की नाही पहिला तर फोन लावले की नाही.
अच्छा, ठीक आहे. ठीक आहे, मला काय करा, नंबर व्हॉट्सअपला मेसेज करा, बोलतो मी त्यांना. तुमचं नाव काय?
माझं नाव श्रीकांत दिगंबर गायकवाड चिखली.
गायकवाड का?
हा, गायकवाड.
अच्छा, ठीक आहे, मला नंबर मेसेज करा, बोलतो मी त्यांना. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी करतो.
हो, ठीक आहे साहेब, लगेच करतो.
हो.
आता लगेच करतो.
हो हो.
हॅलो.
विशाल सूर्यवंशी बोलतात ना?
हो.
विशाल भंडारे बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. हॅलो. हॅलो.
हॅलो.
आवाज येत नाहीये का तुम्हाला?
हां, बोला.
ती श्रीकांत गायकवाडची कंप्लेंट आली आपल्याकडे. एक महिन्याचं पेमेंट राहिले ना 30,000 रुपये.
नाही मी अच्छा त्याची कंप्लेंट आलेली आहे. बरं, काय म्हणून आली कंप्लेंट त्याची?
एक महिन्याचं पेमेंट नाही दिलं तुम्ही त्याचं.
बरं, त्याला विचारायचं ना काय काय त्याने काम केलं म्हणून.
सर ते काम केलं त्याने, काय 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 काम करीत होता तुम्ही सांगा बरं, त्याच्यामध्ये मला पण समजेल.
मला फोन आला होता, त्यालाही मी सांगितलं. आता हे तिसरा तुमचा फोन आहे तर ते तुम्हालाही सांगायलो, तो माणूस बरोबर नाही, त्या माणसाच्या मॅटरमध्ये पडू नका, तो दूर.
अच्छा, तो का?
हा.
अच्छा, मग त्याने
आणि माझ्याकडं एक कामगार नाही, माझ्याकडे असे असंख्य कामगार आहेत. याचंच पेमेंट का थांबवलं असेल मी, त्याच्या मागचं कारण काहीतरी असेल ना.
अच्छा अच्छा, बरोबर आहे.
त्यानं सगळ्या साईडची वाट लावून टाकली त्यांना. माझ्या कामावर जायचं नाही, ब्लॅकमेल लेबर लोकांना, आणि आमचं पेमेंट असंच वाया गेलं. जवळपास 1 लाख रुपये त्या आम्ही हायड्रा आणला होता, एकही काम त्यानं केलं नाही.
अच्छा. हां हां हां.
उलट त्या लेबर लोकांना धमकावणं, पुन्हा पैसे टाकले तरच मी येईल, पुन्हा त्या शेतकऱ्यांकडून पैसे लुबाडणं, अशा असंख्य तक्रारी होत्या.
अच्छा.
आणि विषय कसा आहे की माझं नाव मार्केटमध्ये कुठेही विचारायचं,
अच्छा.
आपल्याकडं कोणत्या गोरगरिबाचे पैसे बुडवण्याचा विषय नाही आहे, पण जो बदमान माणूस आहे
अच्छा.
त्याला सोडत पण नाही मी असं.
पण त्याने एक महिना काम केलं होतं का नव्हतं तुमच्याकडे?
नाही केलं नाही त्याने, कामाची वाट लावून टाकली सगळं.
त्यांनी काहीच काम केलं नाही का तुमच्याकडे?
काम नाही, काम उलट त्यानं बिघडून टाकलं सगळं. आणि जो पावसाळ्याचा काळ असतो, पावसाळ्याच्या अगोदरच हे काम व्हावं लागतं, तो त्यांनी पूर्ण 2 महिने माझे हे करून टाकले, वाया घालून टाकले.
हां. अच्छा.
ज्या ठिकाणी एका दिवसाला 15 पोलचं काम होतं, एका दिवसाला तो एकही पोलचं काम करायचा नाही. म्हणजे हे तर त्याचा तो भाड्याचं वेगळंच आहे, पण माझं जे साईडचं माझं जे बिल टाकायचं होतं ते सगळे त्याने वाट लावून टाकलं.
हां हां. अच्छा,
ठीक आहे,
चालतंय. बघा मग तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे.
पद्धतीचा विषय नाही आहे. विषय कसा आहे की बाबा खरंच एखाद्या गरीब माणसानं काम केलं आणि त्याचं आपण पेमेंट दिलं नसेल तर ठीक आहे.
हां हां, बरोबर आहे ना.
अरे एखादा चोर माणूस आहे, साला फ्रॉड माणूस आहे, हा तो पहिलं पोलीस स्टेशनला गेला.
अच्छा,
मी मॅटर हातमध्ये
पोलीस स्टेशन मधूनच फोन आला का तुम्हाला?
हो, बरंच त्यानं काय काय कारवाई केलं, काय काय कुठं कुठं गेलं माहीत नाही ते.
हां हां हां
तर ते एकाकडे झालं नाही तर दुसरीकडे जाते, दुसरीकडे झालं नाही तिसरीकडे जाते, ते असं माणूस आहे.
हां हां हां.
अच्छा.
तर त्याची फक्त हिस्ट्री बघा तुम्ही. ते तुम्हाला तक्रार करणार माणूस कसा आहे त्याची जरा हिस्ट्री काढा, कारण त्यानं मला त्रास दिला म्हणजे सगळ्यांनाच दिला असेल त्यांना.
चालते. अच्छा, चालते, पाहतो मी काय विषय तो, त्याची हिस्ट्री वगैरे काढतो.
बरं बरं.
मग कळेल ना, मग खरंच फ्रॉड माणूस आहे का कसा आहे मला पण कळेल ना.
आता मी एवढं सांगितलं ना तुम्हाला
अच्छा, चालते.
एवढं.
नांदेडमध्ये माझे आहेत मित्र परिवार भरपूर, मी कॉल करून विचारतो त्यांना.
चालेल. हां, विचार.
हो, चालेल.